नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कटोरीचा टक्स तिरकस का जातो, कटोरी परफेक्ट कशामुळे बसत नाही किंवा कटोरीचा टक्स तिरकस गेल्यामुळेच प्रॉपर आपली कटोरी व्यवस्थित बसत नाही, तर असं का होतं, तर कटोरी वाढवताना आपल्याकडून काही प्रॉब्लेम होतो का, तर कटोरी परफेक्ट कशी वाढवली पाहिजे त्यावरच सोल्युशन आज आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर कटोरीचा टक्स जर तुमचा तिरकस जात असेल किंवा तुम्हाला पण ही अडचण असेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ पाहून तुमचा हा प्रॉब्लेम दूर होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. अगदी कमी वेळातच तुमचा हा प्रॉब्लेम दूर होणार आहे. अगदी कमीत कमी वेळामध्येच तुम्ही हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. तर बघा, सर्वात आधी इथे मी बेसिक कटोरी घेतली आहे आणि ही कटोरी आपण मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, तर ही कटोरी इथे मी मार्किंग तर ही कटोरी इथे बघा अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतली आहे. तर बघा, दोन ठिकाणी मी ही कटोरी मार्किंग करून घेत आहे, कारण नेहमी प्रॉपर पद दोन पद्धती सांगणार आहे. चुकीची पद्धत कुठली आहे आपली आणि बरोबर पद्धत कोणती आहे ज्यामुळे आपला कटोरीचा टक्स तिरकस होणार नाही. तर बघा, दोन ठिकाणी मी इथे मार्किंग करून घेतलं आहे. तर बघा, ज्यावेळेस आपला टक्स तिरकस जात असतो त्यावेळेस आपण आपलं कटिंग कसं असतं ते बघूयात किंवा कटोरी आपण कशा पद्धतीने होतो. तर बघा, या साईडला हुक आणि आयपट्टी आहे, त्या साईडला आपण बघा जो असा हा आकार आहे त्यामुळे आपण याच आकारामध्ये असं इकडे दीड इंच वाढवत असतो आणि या साईडला आपण दीड इंच वाढवत असतो, खालच्या साईडला दीड इंच आणि इथे पाव इंच, इथे अर्धा इंच वाढवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आणि कटोरी अशा पद्धतीने आपण वाढवून घेत आहोत.
तर बघा इथे अशा पद्धतीने ही एक पद्धत आहे, ही अशा पद्धतीने कटोरी वाढवली. तर ही झाली आपली एक नंबर पद्धत, एक नंबर. तर इथे बघा या साईडला आपण कशी कटोरी वाढवली आहे तिरकस. नॉर्मल आपण सर्वच अशा पद्धतीनेच कटोरी वाढवत असतो आणि त्यामुळेच आपला काय होत असतो, प्रॉब्लेम होत असतो. बघा कटोरीचा टक्स तिरकस वगैरे जाणे. आता या या पद्धतीत बघा आपण कटोरी कशी वाढवायची आहे. तर बघा इथे जरी तिरकस आपला हा कटोरीचा शेप असला तरी कटोरी वाढवताना या साईडला अशी सरळ रेषेत वाढवा. बघा दीड इंच मी इकडे हे सरळ रेषेत वाढवले. इथे आपण काय केलं आहे, क्रॉस वाढवला आहे आणि इकडे आपण असं सरळ वाढवलं आहे. तर तुमच्या लक्षात येईल आता कटोरी कटिंग केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कोणती पद्धत आपली योग्य आहे आणि कोणत्या पद्धतीने आपण आपली कटोरी नेहमी वाढवली पाहिजे. हाच तुमचा आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फायदा होणार आहे. बघा इथे पाव इंच. तर आता दोन्ही कटोरी आपण मार्किंग करून घेतल्या आहेत. बघा ही झाली आपली दोन नंबर. तर आता दोन्ही कटिंग करू आणि कोणती कटोरी आपली परफेक्ट आहे आणि कोणती चुकीची आहे हेच बघणार आहोत. तर बघा आता इथे आपण दोन्ही कटोरीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, सेंटरला कट देऊन घेऊया. आता सेंटरमध्ये बरोबर कटोरी आपली फोल्ड करायची आहे. बघा अशा पद्धतीने दोन्ही कटोरी सेम करायची आहे.
तर बघा, तर इथे बघा ही ही जे काय आहे एक नंबर कटोरी आहे ती बघा फोल्ड केल्यानंतर किती तिरकस आलेला आहे बघा हा भाग, आणि इकडे किती कटोरीचा हा भाग उरलेला आहे. आणि बघा ही दोन नंबर कटोरी आहे बघा, दोन्ही सेमच आलेला आहे बघा, दोन्ही साईडचा भाग सेम आलेला आहे. तर हा प्रॉब्लेम होतो आपण कटोरी वाढवताना. हे जे काय आहे एक नंबर कटोरीमध्ये बघा आपण तिरकस घेतल्यामुळे कटोरीचा आकारसुद्धा तिरकस होतो, टक्स घेतल्यामुळे सुद्धा ते तिरकस जातं आणि कटोरी जोडताना सुद्धा हा भाग कमी जास्त होतो, कटिंग करावा लागतो आणि कटिंग केल्यामुळे हा भाग आपला कमी पडतो, परिणामी आपली योगपट्टी पूर्ण छातीवर येते. हे जे प्रॉब्लेम होत असतात अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जी कटोरी वाढवतो. आणि बघा ही प्रॉपर दोन नंबरची कटोरी आहे बघा, त्यामध्ये काय केलेलं आहे आपण दोन व्यवस्थित अगदी सरळ रेषेमध्येच ह्या बा हा या बाजूचा भाग वाढवायचा आहे, जो इथे आपण तिरकस वाढवतो असतो. आणि पण इथे काय केलं मी अशा पद्धतीने वाढा, आपला कटोरीचा टक्स बघा अगदी सरळच येणार आहे. टक्स पण घेऊन बघूयात बघा आपण, दीड इंचाचा टक्स आहे आणि उभा घ्यायचा आहे अडीच इंचाचा, अडीच इंचाचा टक्स घेतलेला आहे इथे. तर अशा पद्धतीने इथे मी हा बघा तुम्हाला दाखवत आहे अगदी प्रॉपर. तर इथे बघू शकता बघा हा कटोरीचा बघा प्रॉपर अगदी सरळ रेषेत हा भाग आलेला आहे. आणि या कटोरीचा पण बघू शकतो आपण बघा इथे दीड इंच घेतलेला आहे. कटोरीचा टक्स घेताना सुद्धा हा मागे पुढे होतो, त्यामुळे कटोरीचा परफेक्ट असा भाग घेता येत नाही. तर अशा पद्धतीने बघा ही एक नंबर कटोरी आहे, खालच्या साईडने ती एकदम क्रॉसमध्येच ती आलेली आहे आणि हा भाग आपल्याला कट करावा लागतो. परिणामी आपल्या कटोरीचा खालच्या बाजूने बाजूने कटोरी कमी पडते आणि ती वरती जाते. तर बघा दोन नंबर कटोरीमध्ये जे पद्धत आपण सांगितली त्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर अगदी प्रॉपर तुमची कटोरी येणार आहे आणि कटोरीचा टक्ससुद्धा तुमचा तिरकस होणार नाही, अगदी सरळ रेषेत बघा कटोरीचा टक्स इथे आलेला आहे. त्यामुळे ज्या दोन नंबर पद्धतीमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवताना ही चूक करू नका, अशा पद्धतीने ही कटोरी वाढवा, तुमचा कटोरीचा टक्स अजिबात तिरकस जाणार नाही, कटोरी अगदी परफेक्ट प्रॉपर बसेल आणि फिनिशिंगसुद्धा कटोरीचं खूप छान येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.